आम्ही रेडी झालो आहे आणि आम्ही निघालो आहे धुरंधर मूवी बघायला. सो शौर्यला घेऊन जायचं की नाही, असं बिग प्रॉब्लेम. सो आता आम्ही विचार करतोय त्याला घेऊन जायचं की नाही, because तो तर नाही मूवी बघू देणार आहे. सो let's see काय होतंय. त्याची तयारी पूर्ण झाली यायची, बट फायनली आम्ही पोहोचलो आता आणि अजून मूवी चालू नाही झाला आहे, बट शौर्याला घेऊन यायची हिंमत केली आहे. काय माहिती काय करतो आता. सो मी तुम्हाला आता नक्कीच दाखवेल शौर्य पूर्ण मूवी बघतो की नाही बघत. फायनली आम्ही शौर्याला सोडलंय आता घरी. तो अर्धा तास पण बसला नव्हता आणि आता इंटरवल झालाय. मस्तपैकी पॉपकॉर्न घेतलेत आणि पिक्चर तो एक नंबर मूवी आहे. सो तुम्ही पण काहीच नक्की बघा. आणि शौर्य जर रडायला लागला होता, सो आम्ही त्याला पटकन घरी सोडलंय. फायनली मूवी संपलाय आणि आम्ही आता आलोय डिनर करायला. सो मूवी एक नंबर होता, तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा. And I am so excited for part two. तर आता पटकन डिनर करून घरी जातोय. की आम्ही गेलो होतो पार्थच्या बड्डेचं गिफ्ट घ्यायला. सो आज पार्थचा बड्डे. मी ऑफिसवरून घरी आले आणि आता पटकन रेडी होणार आहे. मस्त पहिले चहा पिणार आहे आणि आता पटकन आम्ही पार्थच्या बड्डेला चाललो आहे. सो मी शौर्याला घरी आणलंच नाही आहे, तो तर मम्मीकडेच आहे. मी डायरेक्ट घरी आली. आता पटकन रेडी होणार, शौर्यकडे जाईल आणि मग आम्ही पार्थच्या बड्डेला जाणार आहे. सो तुम्ही नक्की बघा आता पुढे मी काय गिफ्ट घेतलं असेल पार्थला आणि पार्थला ते आवडेल की नाही ते आपण नक्की पुढे बघू आता. So let's go with us for Parth's birthday party.